कृषी वार्ता चॅनलमध्ये मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, कृषी वार्ता चॅनलचे संपूर्ण प्रॅक्टिकल व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून घ्या. खालची सबस्क्राईबची पट्टी दिसत आहे तिला मित्रांनो क्लिक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करण्याचं काम करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत खरीप सीझनमध्ये जी पिके असतात त्या पिकाविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर खरीप सीझनची जी पिके आहेत खास करून आपण कपाशीवरती सोयाबीनवरती फोकस केलेला आहे. तर मित्रांनो सध्या अनेक ठिकाणी पाऊस नाही, तर अनेक शेतकरी मित्रांच्या लागवडी आहेत त्या थांबलेल्या आहेत. काही ठिकाणी पाणी आहे त्या शेतकरी मित्रांनी लागवडी केलेल्या आहेत. तर आता कपाशीची जी लागवड आहे ती बऱ्याच ठिकाणी झालेली आहे असं आपण गृहीत धरू. त्याचबरोबर आपण कपाशीची जी ग्रोथ आहे ती पावसाअभावी, पाऊस थोडा कमी असल्यामुळं येथे कमी होत आहे. तर त्यामुळे मित्रांनो आपण आपल्यासाठी एक जबरदस्त टॉनिक घेऊन आलेलो आहोत. आपण 3 ते 4 वर्षापासून या टॉनिकचा वापर आपण आपल्या पूर्ण फवारणीमध्ये करतो. तर हे टॉनिक कोणतं आहे त्याची सविस्तर माहिती आता आपण पाहणार आहोत. तर आपल्या हातामध्ये मित्रांनो आहे नॅनो बुस्टर कॅप्सूल. बोटल एकदम मित्रांनो छोटी आहे, 40 कॅप्सूलचं मिश्रण या बोटलमध्ये आहे. Alginic acid, mannitol, auxin, cytokinin, humic acid, seed extract, silicons, DCP stabiliser, BR acid असे वेगवेगळे कंटेंट मित्रांनो या कॅप्सूलमध्ये आहेत. तर कॅप्सूल मित्रांनो मी तुम्हाला आता दाखवणार आहे कशी आहे. हे पहा, बोटल मी आता फोडलेले आहे, पाहू शकता आपण. हे पहा, अशा पद्धतीच्या 40 कॅप्सूल आपल्याला मित्रांनो येतात. आता हा जो पाऊच आहे हा सिलिका जेलचा पाऊच आहे, हा आपण इथे वापरायचा नाही आहे, लक्षात घ्या. अशा पद्धतीच्या 40 कॅप्सूल असतात. आपण एका पंपासाठी एकच कॅप्सूल इथे टाकायची आहे. एक महिन्याच्या आधीमधील जर पिकं असतील तर एक कॅप्सूल घ्या, एका महिन्याच्या पुढे पिकं गेली तर 2 कॅप्सूल घेऊन आपण हे वापरू शकता. आता याला जॉईंट पण आहे, पाहू शकता. हा जॉईंट खोलून डायरेक्ट आपण पंपामध्ये मटेरियल टाकून ताबडतोब फवारणी करू शकता. आणि जर आपल्याला वेळ असेल तर ही कॅप्सूल आपण पाण्यामध्ये टाकून पण डिझॉल्व करू शकता. या टरकालासहित कॅप्सूल पूर्ण विरघळून जाते. तर अशी ही कॅप्सूल आहे. तर आपण नुसतंच कपाशी नाही, सोयाबीन नाही, तर इतर भाजीपाला पिकं असू द्या, फळपिकं असू द्या किंवा इतर ऊस असू द्या, कोथिंबीर असू द्या, मिरची, वांगी, टोमॅटो, सगळं पूर्ण मित्रांनो जे भाजीपाला पिके आहेत त्यांना सर्वांना आपण हे वापरू शकतो, काही येथे अडचण नाही. तर मिश्रण आपण रासायनिक कीटकनाशक, बुरशीनाशकमध्ये पण याचं घेऊ शकता आणि स्वतंत्र जरी घ्यायचं असलं तरी आपण हे वापरू शकता. तर असे मित्रांनो हे नॅनो बुस्टर कॅप्सूल प्लस निश्चित आपण आपल्या पिकामध्ये वापरून भरघोस उत्पादन येथे साध्य करू शकता. मागील 3 ते 4 वर्षाचा आपल्याला अनुभव आहे, आपले अनेक शेतकरी मित्र हे वापरत आहेत. तर 1000 रुपये किमतीमध्ये हे मित्रांनो नॅनो बुस्टर कॅप्सूल प्लस आपल्याला घरपोच येथे येणार आहे. आपण थोडाफार इथे चार्ज पण मित्रांनो आपण आकारतो. तर एकदम किरकोळ चार्ज आहे, 50 रुपये चार्ज याचा असतो, म्हणजे 1050ला हे आपल्याला पोहोच होऊन जातं. तर 1050मध्ये 40 कॅप्सूल आपल्याला कोणीही देणार नाही. तर निश्चितवरती संपर्क नंबर दिलेला आहे, जर घ्यायचा असेल तर निश्चित मित्रांनो आपण फोन करायचा आहे. तर उत्पादन मित्रांनो वाढीसाठी, फुटवा वगैरे करण्यासाठी, काळोखी झाडाला देण्यासाठी आणि झाडाची भरघोस अशी वाढ करण्यासाठी, पाते फुले काढण्यासाठी निश्चित मित्रांनो हे आपल्याला जबरदस्त कार्य करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहिलेली आहे नॅनो बुस्टर कॅप्सूल प्लसची. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर धन्यवाद.